हो का, आपले दाबेली आले, दाबेली आताच दाबेली पकडले, मोबाईल काढले, ब्लॉग बनवायला लागले. आता एक घासमध्ये एवढा खाला. काय त्याला आता आपल्याला खाचा मारून घेऊ ते. मला फास घ्यायचा असेल तर इकडे ताना आहे यो असा. हॅलो गाईज, माझं नाव आकाश आणि स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये काय करणार आहेत माहीत नाही, जिंदगी अख्खी वाट लागली, बट मला कंटाळा आलाय म्हणून मी ब्लॉग शूट करायला लागलो आहे. तर आजचा प्लॅन थोडासा करू, थोडा सचिन जाईल त्यानंतर त्याला घेऊन ना आपण डोंगरावर जाऊ ना गऱ्या बिऱ्या घेऊन. या बांबूची काठ्या आहेत ना, अशा बांबूच्या काठ्या पाहिजेत आपल्याला. खाडीत जायचं आहे आता, तर त्याच्यासाठी रानात जाऊन ना काठ्या आणायला लागतील. आता कसा पावसाळा चालू झाला ना, तर मच्छ्या जरा जास्त चालल्यात खाडीत असा सांगायला लागलं सगळेजण. तर आपण घरी बनवू, झेल्या बिल्या जे आहे ते सगळं मच्छी पकडायचं सामान घेऊ. आता इंस्टाग्राम ओपन केल्यावर चांगल्या बोले कुहू आंघोळ्या नागड्या, एक काका ते ढिसक्या करून जाते. अरे काय चाललंय तिकडे काय माहिती, सगळे नागडे बिगड्या बिगड्या काय पण चालू आहे. एक काका ढिसक्या करतोय, एक फुर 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 करतोय, एक काका यांना असा वाकडा तिकडे नाचत होता, फक्त नाचून गेला. इंस्टाग्राम ओपन करून फायदा नाही, काय एडेचाले करायला लागतात काय माहिती. थोडीसे घरून पैसे धापून आणल्यात घरी बिरी बनवायला, तर बघू पहिला पकोडाला येऊ दे. काट डालूंगा कोयती से. चल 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 ना, हाँ चलो भाई चलते डोंगर पे. रविवारी जायचं नाही.
बाहेर थांब, बेस नाही वाटत.
हॅलो गाडी
एवढ्या आहेत चिंबी. तर गाईज आता आम्ही इथे पोचलोय घाटात पकोडाला घेऊन ना.
छाटात छाटात.
अरे असा काय ते सफेद सफेद कॉर्नरला
<coughs> बंद कर ना, परत चालू कर.
असं वाटतं कॅमेऱ्याच्या मधला आहे काय नाही. येऊ दे, चल जाऊ दे. आम्ही सचिन दादा घेऊन ना कोयता पण घेऊन पोचलोय जरा.
बघ बसून बंद कर ना, परत चालू कर.
नाही रे, कुछ तर बी गिलीच हो गया ये. असं वाटतंय समोरचा काय तरी.
हा,
आता बघू. नाही रे, इथं
सावलीसारखी होते, हलतय पण त्या ग्लास फोडला त्याच्या मुला.
हा बरोबर, ग्लास फुटला त्याच्यामुळे जरा आमचा ग्लिच झालाय. चल रानात जाऊ भेंडी.
का नाही मी इकडे जायसाठी
बघा काय जंगल में मंगल माणसांची नाही काय चाललं दोघं जण. माझी उडी जाईल का तिकडे डायरेक्ट? आता आम्ही रानात चाललोय फार बेस. तुम्ही नांगेल माहिती आहे? ए नांगा ना, नांगा ना, आय ग मुरकुट चावला.
ए नांगाना, ए नांगाना, मस्त मुरकुट चावला. इधर मुरकुट भी चावता है.
काय जी आम्हाला एक चिंबीची काठी भेटे. तोड ना, खालूनच तोड. हा
पण अँगल नाही का तेवढा.
तर त्याची आजची गावात अँगलची त्याला कोयती कोणी दिली राहतात त्या बाई किती फटका मारताय. आता सांगू नको धारणे मी कोयतीला. हा अजून एक इकडेच आहे, 2-3 आहेत. तिकडून तोडून टाक. तोड त्या तोड. बांबूची काठीवणी सोलताय. सोल सोल सर मी धावतोय अजून. अबे जीवाली तोडा लागेल काय बाप आहे देवा, दिसते का
जाम पातळ आहे पण फाटलं याची इकडे
ना? भारी आहे गाईस, तोडलाय मी, तसा टेन्शन घेऊ नको.
थोडी बाकी आहे. गायचे बघा कसं तोडतो.
फाट फुट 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 बघला हे घे, असं तुला मी ना दाखवतो. बघा काय कशी ही बघ, खालून खेचीन तरी पण येत ती, एवढी भारी आहे काठी बघ.
काय सोलायची गरज ना, त्याची गरज नाही. हे बघा काय ते ना आमच्या बांबूची काठी बघा अशी पाहिजे, लवचिक एकदम. असा
2 किलोचा लागला तर काठी बिठी तोडून.
एक फाट करून बसली नाही ती कोणाची आरडत फिरल तुम्हाला खरं.
माहिती पडा बासनीराची आज्याखालीच कुठला आहे.
हो ती बघ आय शपथ ते टाकू का?
काय तर दिसत नाही.
दोन घराच्या काठ्या आपल्याकडे झालं, अजून एक घेऊ. तर पाऊस यायची संभावना आहे. केसांची तर गाडीवरच येताना अम्मा बेन झाली. पैसा असतील तर द्या जरा केस कापायसाठी, गरीब माणूस झालं काय, फारच गरीब माणूस आहे मी. आवडी लांबी येणार आहे गाडीवर. तर ही आपली तिसरी घरी, चौथी घरा आहे.
तिकडे झाडावर घेऊ ना.
हां चल तोड पटकन. वाह भारी रे. तर काय आपल्या तीन तीन घरीचे काठी तुटल्यान, म्हणजे घेतल्यात आपण तोडून, माझ्या खांद्यावर आहे.
ही पण भारी आहे इथे.
आणि आता आम्ही चाललोय घरी. घरी म्हणजे आपल्याला जरा आता घऱ्या बनवायला लागतील ना सामान. आणि कोणाला फास घ्यायचं असेल तर इकडे ताना आहे यो असा.
हे ना ते
पिशवी काय टाकली मगारी असेल माझ्या खिच्यात. चल सगळा सामान आपण घेऊन जातो बेस करून. असा वाघरी वाटतंय मी एकदम. हट शी केसा बघून तर सेम वाघरी वाटते, कापायला लागतील उद्या त्यांना. आपल्याला लगेच आता शुक्रवारी खाडीत जायचं आहे, तर टेन्शन नका घेऊ तुम्ही.
माझे ब्लॉक ये शनिवारी
आयो ब्लॉग जास्त मोठा नाही होणार, डायरेक्ट आता घरी जाऊन मी घाप घाप गुप घाप गुप गुप करून ना घरी बनवीन ना मग ॲड करीन.
मग लगेच
असा चढा लागतंय, मी डायरेक्ट उडी मारतोय. हात
जा.
औरा रानात घुसलो ना, इथेच होती बघा बांबूचा झाड औरा मोठा समोर दिसला नाही, गाडी इथे लावली ना तिकडे घुसल्या. काय पण सांगा माझी घरीची गाडी बाप आहे. अशी मच्छी लागली पाय एक दणका दे बघा डायरेक्ट मच्छी सगळा बाहेर. चला मच्छा लागत नसला तरी पण आम्ही जाम पकडतो.
रूमवर ठेवते.
हा काठ्या रूम मध्ये ठेवू आणि म्हणजे संधी करून ठेवीन. आलो आलो, थांब थांब थांब. नाही गाईज आपल्या रूम मध्ये आलोय, त्या काठ्या ठेवून ना रिटर्न जाऊ.
हे पण भारी आहे.
अरे आमच्याकडे अरे एवढे जवळ होता तरी आम्ही असणे लांब जाऊन आलो. काय माणूस आहे. चल आपण चाललो जरा घरा घ्यायला, लावायला त्याला असतील त्या बांबूच्या काटा नेऊन टाकणारच पाण्यात. घरी परत त्याला शिसा घ्यायला लागेल.
हाय हाय हाय.
शिसा हो हो बनवलाय वाटते. ए भेंडी मला उडान त्याच्यावरती नाही आपल्या आम्हाला आता तिकडची 2 मिनिटं जायचा रस्ता 5 मिनिटांनी जायला लागल. फाटक बंद केला तर आमची वाट लागली शाप.
काय लावतंय गाडी?
थांब ना भाऊ.
ते साईडला लागते काय? फ्लॅश काय जातो ना. चांग पण थोडा कम पडून वाली मोठी आहे का
बघ ना,
ही साईज?
जास्त मोठी होते.
अरे सगळ्या सारख्याच साईज वाटतात. हा घे, याच्यातली घे. सोनेरी घे, सोनेरी. हा ही घे,
हे कसे?
3 रुपये.
एक घेऊन ठेव ही वाली.
ही एक दे आणि हे तीन दे.
5 रुपयाला एक.
हा दे. आणि टंग दे.
हो गया भाई, एवढाच सामान पाहिजे.
किती झाले?
प्लस घेतला, बाकी सिसा बिसा सगळा घेतलेला आहे.
आता नाश्ता
आता यो इकडं ताडीचा पट्टा आहे, इकडं फाटक आहे. आता आम्ही इकडून 5 रगेत आलो असतो, 2 मिनिटात पेट्रोल पण खपला नसता. आम्हाला अख्खा उडान फुल फिरून यायला लागला. विचार चल चल नाही तो बघा काय आपला समोर फाटक. आवडा आम्ही फिरून आ चल घे चल.
दाबेली.
बघा इकडे मच्छा ठेवलं,
पण आता नाश्ता करायला जरा
आवरा मोठा मच्छा आम्हाला पकडायच्या आहेत खाडीत जाऊन ना. याच्या खाली टंगूस घेऊन नाही जातील घरी, सगळं टंगूस घेऊन नाही जातील. आवऱ्या मोठ्या आहेत त्या. हो का, आपले दाबाले आले, दाबेली आताच दाबेली पकडले, मोबाईल काढले, ब्लॉग बनवायला लागले. आता
देखत नाही.
एक घासमध्ये एवढा खाला. दा मारदा काय ज्याला उते दिला आहे का त्याला हीच बांबूची काठी पाहिजे. तोड काठी आणली, आता यांना बनवायला लागेल, चाकू घेणे लागेल घरी जाऊन ना.
पण चाकू. तर काय आता आपल्याला गऱ्या बनवायच्या आहेत आपल्या. ते बघा, ही एक बनवलेली आहे जी मी बनवलेली 2-3 दिवस अगोदर. याला गरी आहे, लब्बर लावला पुरा, गरी पण आहे, तंग पण आहे. फक्त याला सिसा आणि हे लावायचं बाकी आहे, थर्मास. तर ही गरी आपली एक रेडी आहे आणि ही सचिनदाची गरी पूर्ण मस्तपैकी सोल पाडून झाले. तर आता हिला बनवायला लागेल वरून खाल परत. हे बघ, काय आता मटेरियल बाजूबाजूचा हा सोल पडला आहे आता हिला. तर या दोन पण असं आहे आजूबाजूचा सगळा काढून ना अशी रेडी करू आहे. काय त्याला आता आपल्याला खाता मारून घेऊ ते बांधायसाठी. हा आला आला तुझी गरी बघ, तुला काठी बघ कुठली पाहिजे. काय याला जरा
सिनेमॅटिक. <laughs>
जरा सोल पाडून ना खा वरती खालती सरत ना मी समजला.
बारीक बारीकच लाव ना.
बारीक वाली आम्हाला मोठी नाही आवडत.
म्हणजे मोठा मसाला
म्हणून म्हणजे
<laughs> दे दाखव.
बांध ना पटकन, काय करते
बघितलं.
बघितला यांच्याकडे आयटम आहे ना तय त्या नीट हा बस बस बस. तर गाईज आपला गरी बांधून झाले, आता सिसा लावायचा बाकी आहे बस. मग एक गरी रेडी होईल पकोडा. तर गाईज फायनली आपल्या तिन्हीच्या तिन्ही गऱ्या रेडी आहेत, ज्या मी तिथे ठेवल्यात सिनेमॅटिक शॉट घ्यायला मस्तपैकी. तर या बघा आपल्या इथे गऱ्या तिन्हीच्या तिन्ही लावून ठेवल्यात. आपल्या fishing rod नेतो गऱ्या बोल्या, हे बघा. तर चला गाईज आपल्या या तिन्हीच्या तिन्ही गऱ्या रेडी आहेत आणि आपण उद्या नाही शुक्रवारी जाऊ मच्छी पकडायला. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच होता. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर sir bye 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 bye. 1K subscriber करायचं आपल्याला, होऊ शकेल तर सबस्क्राईब करा.